नमस्कार, महाराष्ट्र व्हायरल न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
पाहूया यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड शहरामध्ये नगरपालिका कर्मचारी गणेश मंडळ यांच्यातर्फे मोफत आरोग्य तपासणी शिबिर व मोफत औषध वाटप. या शिबिराचे उद्घाटक नितीनभाऊ भुतडा, भाजपा जिल्हा समन्वयक, तर प्रमुख पाहुणे म्हणून दिलीप सुरते, पत्रकार अशोक गांजेगावकर तसेच उमरखेड शहरातील तज्ज्ञ डॉक्टर उपस्थित होते. या शिबिराचे आयोजन नगरपालिका कर्मचारी गणेश मंडळ यांच्यातर्फे करण्यात आले होते.
गणेश मंडळ यांच्या वतीनं तथा महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागाच्या वतीनं आज या ठिकाणी गणेशोत्सवानिमित्त मोफत आरोग्य तपासणी शिबिर व मोफत औषधी वाटप असं शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. निश्चित गणेश मंडळाने जो देखावा या ठिकाणी निर्माण केला आहे, त्यातूनही एक सामाजिक संदेश देण्याचं काम हे नगर परिषद कर्मचारी गणेश मंडळानं या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्याचबरोबर एक चांगलं आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित करून त्यातून रुग्णांना मोफत औषधी वाटपाचा सुद्धा कार्यक्रम या निमित्तानं या ठिकाणी आयोजित केलेला आहे. अतिशय तज्ज्ञ अशी डॉक्टर मंडळी सुद्धा या ठिकाणी सर्व रुग्णांची तपासणी करणार आहे आणि त्यामुळं निश्चित एक चांगला फायदा या ठिकाणी रुग्णांना होणार आहे. संकल्पना होती, या संकल्पनेवर खरं उतरण्याचं काम हे खऱ्या अर्थानं नगर परिषद कर्मचारी गणेश मंडळ हे अशा पद्धतीचे लोकउपयोगी उपक्रम राबवून या ठिकाणी करत आहे. त्याबद्दल मी नगर परिषद कर्मचारी गणेश मंडळाच्या संपूर्ण पदाधिकाऱ्यांचं, नगर परिषद उमरखेडचं मनापासून अभिनंदन करतो आणि सर्व डॉक्टर टीमचं या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो की अतिशय चांगल्या अशा उपक्रमाला आपण या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. निश्चितपणानं गोरगरीब रुग्णांना या ठिकाणी या सर्व गोष्टीचा चांगला फायदा होणार आहे. अशा पद्धतीचे वेगवेगळ्या गणेश मंडळावर आजच्या या दिवशी शिबिरं या ठिकाणी राज्य आरोग्य विभागाच्या वतीनं, महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य संचालनालयाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेले आहे. वेगवेगळ्या एरियामध्ये अशा पद्धतीचे शिबिर असल्यामुळं गर्दीसुद्धा त्या ठिकाणी डिवाइड होणार आहे आणि लोकांना चांगली सेवा या निमित्तानं मिळणार आहे. निश्चितपणानं सर्व टीमचं या ठिकाणी मी पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो आणि अशाच सर्व सामाजिक उपक्रमाकरिता नगर परिषद कर्मचारी गणेश मंडळाला मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी सुभाष मते, गिरीश गारोडी, गजानन उत्तरवार, महेश क्षत्रिय, कृष्णा लामटिळे इत्यादी सर्व कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.